Creative व्लॉग्समध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा हवामान अंदाज घाटमाथ्यासह विदर्भात जोरदार पावसाचा इशारा कायम. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भ, कोकण घाटमाथ्यावर दमदार पावसाने तडाखा दिला आहे. जून महिना उलटत असता आला असतानाही राज्याच्या अनेक भागात जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. आज दिनांक बावीस कोकण घाटमाथा आणि विदर्भात जोरदार पावसाचा इशारा कायम आहे. उर्वरित राज्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निवळू लागले असून ओडिशा आणि छत्तीसगड परिसरावर ठळक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे. हे कमी दाब क्षेत्र हळूहळू निवळण्याचे संकेत आहेत. मान्सूनचा आज दक्षिणेकडे कायम असून राजस्थानच्या जैसलमेरपासून कोटा, गुना, मंडला कमी दाब क्षेत्राचे केंद्र ते पूर्व मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत कायम होता. दक्षिण गुजरातपासून ते उत्तर केरळ किनाऱ्याला समांतर कमी दाबाचा पट्टा आणि महाराष्ट्राच्या मध्य भागातून पूर्व पश्चिम वाहणाऱ्या परस्पर विरोधी वाऱ्यांचे जोड क्षेत्र सक्रिय आहे. तर अरबी समुद्र आणि कच्छ परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम आहे. विदर्भासह कोकण घाटमाथ्यावर पावसाने दणक्यात हजेरी लावली आहे. रविवार दिनांक एकवीस सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथे दोनशे तीस मिलीमीटर, मंडणगड येथे दोनशे दहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात अनेक ठिकाणी दहा शंभर मिलीमीटरपेक्षाही अधिक पाऊस पडला. उर्वरित राज्यात हलक्या ते मध्यम सरी पडल्या. आज दिनांक बावीस कोकणातील रायगड, रत्नागिरी, सातारा जिल्ह्याचा घाटमाथा, विदर्भातील भंडारा जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. जोरदार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट रायगड, रत्नागिरी, सातारा, भंडारा. जोरदार पावसाचा इशारा येलो अलर्ट मुंबई, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर. अशाच प्रकारच्या हवामानाशी रिलेटेड नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.